जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टी ई टी परीक्षा तुमची जी काही दहा नोव्हेंबरची सध्या झालेली आहे, तर त्या टी ई टी परीक्षेमध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे तर त्यांनी संभाव्य ॲन्सर की देखील सध्या बघा चेक केलेली आहे. तर त्याच्यामध्ये काही उमेदवारांचे जे काही पासिंग संदर्भात जे मार्क असेल तर ते सध्या कमी त्या ठिकाणी येत आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना बघा जे काही कमी मार्क आल्यामुळे सध्या पास जे आहे तर ते पास संदर्भात तिथं अडचण निर्माण होत आहे. तर आता असे जे उमेदवार असेल ज्यांचे सध्या टी ई टी परीक्षेमध्ये ह्या ठिकाणी पास नसेल किंवा मग सी टेट परीक्षेमध्ये पास नसेल, तर असे जे उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या टेट परीक्षा जी होणार आहे तीन टेट तीन, तर त्या परीक्षेमध्ये सध्या सहभाग ते नोंदवू शकतात का किंवा काय, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं या ठिकाणी तुम्हाला पुढे संपूर्ण जे काही टेट परीक्षेमध्ये नेमकी शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागते, बरोबर, तर त्या संदर्भात आपण पुढे चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जे उमेदवार टी ई टी परीक्षा क्वालिफाय नाही, सी टेट परीक्षा क्वालिफाय नाही, तर असे उमेदवार देखील बघा टेट परीक्षा जी आहे तर ती सध्या देऊ शकता, पण त्याच्यामध्ये पण काही कंडिशन आहे, तर त्या कंडिशन देखील बघूया जेणेकरून तुमचं लक्षात येईल. तर आता बरेचसे जे काही उमेदवार होते तर त्यांना या ठिकाणी टेट परीक्षा आणि टी ई टी किंवा सी टेट परीक्षा, तर ह्या ज्या काही तीन परीक्षा आहे, एक म्हणजे टेट परीक्षा, दुसरी टी ई टी परीक्षा आणि तिसरी सी टेट परीक्षा. तर ह्या ज्या तीन परीक्षा सध्या शिक्षक भरतीमध्ये आपल्याला वारंवार सध्या हे नावं सध्या डोळ्यासमोर येतात. तर नेमकं जी काही परीक्षेमध्ये फरक काय असणार आहे तर तो फरक या ठिकाणी माहिती करून घेऊया, जेणेकरून तुमचं लक्षात येईल. जे नवीन उमेदवार असेल, नवीन विद्यार्थी असेल त्यांना, तर इथं एका वाक्यात तुम्ही शॉर्टमध्ये लक्षात ठेवा, टेट जी परीक्षा आहे तर त्या टेट परीक्षेला आपण या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अशा पद्धतीने आपण मराठीमध्ये म्हणत असतो. टेट परीक्षा जर ह्याच्यामध्ये जर तुम्ही एका शब्दामध्ये जर लक्ष जर दिलं तर टेट परीक्षा म्हणजे काय, तर टेट परीक्षेमध्ये आपल्याला जो काही शिक्षक शिक्षक पदाचा जो काही जॉब आहे तर तो जॉब सध्या टेट परीक्षा दिल्याने सध्या आपल्याला मिळत असतो. म्हणजे एक प्रकारे टेट परीक्षा दिल्याने आपल्याला नोकरी जी आहे तर ती नोकरी सध्या इथे मिळत असते, तर हे लक्षात ठेवा. आणि टी ई टी आणि सी टेट जी परीक्षा आहे तर ह्या परीक्षा फक्त आपल्याला पात्रता परीक्षा आहे, बरोबर. तर आता ह्या पात्रता परीक्षा नेमक्या जो काही प्राथमिक वर्ग असेल म्हणजे एक ते पाचसाठी आणि सहा ते आठसाठी हे जे काही दोन सध्या गट आहे तर ह्यांच्यासाठी पात्र होण्यासाठी आपल्याला टी ई टी आणि सी टेटमधील जे काही परीक्षा आहे तर त्या परीक्षा सध्या उत्तीर्ण करायला पडतात. म्हणजे ह्याच्यापैकी कोणतंही एक परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. एक ते पाचसाठी तुम्हाला पहिला जो काही पेपर असेल तर तो ह्या दोघांपैकी सी टेट किंवा टी ई टीसाठी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर सहा ते आठ या वर्गासाठी तुम्हाला पेपर क्रमांक दोन हा उत्तीर्ण पाहिजे, बरोबर. आता जे उमेदवार सध्या टी ई टी किंवा सी टेट उत्तीर्ण नाही तर ते उमेदवार देखील सध्या बघा टेट परीक्षा देऊ शकतात, पण त्याच्यामध्ये ज्या काही कंडिशन असेल ते नेमके कोणत्या वर्गासाठी पात्र असणार तर ते आपण इथं पुढे बघणार आहोत. तर इथं तुमचं क्लिअर झालं असेल की जे सध्या टेट परीक्षा नेमकी काय असते, टेट परीक्षा दिल्याने आपल्याला काय फायदा होईल. तर टेट परीक्षा इथं शॉर्टमध्ये म्हणजे टेट परीक्षा जर दिली तुम्ही तर तुम्हाला शिक्षकाची जी काही जॉब असेल, शिक्षकाची नोकरी असेल तर ती ह्या परीक्षा दिल्याने सध्या बघा तुम्हाला मिळते. शिक्षक परीक्षा जी काही असेल शिक्षक पदासाठी तर ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क जे आहे तर ते मार्क सध्या मिळवायला पडतात, मेरिटमध्ये यायला पडतं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला इथं जॉब हा तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला मिळत असतो, बरोबर. तर ह्या ज्या काही परीक्षा होत्या तर ह्याच्यामधला हा फरक तुमचा म्हणजे इथं लक्षात आला असेल. तर आता पुढे आपण बघूया की जे काही परीक्षा आहे तर आता टेट परीक्षा जर तुम्ही दिली तर ह्या टेट परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला जो काही जॉब असेल शिक्षक पदाचा तर तो जॉब नोकरी नेमकी कुठं मिळेल तर ते देखील माहिती करून घेऊया शॉर्टमध्ये. तर इथं बघा तुम्हाला पहिलं जे आहे तर ते जिल्हा परिषद जे आहे आपल्या जिल्हा परिषद, तर त्या जिल्हा परिषद संपूर्ण महाराष्ट्राच्या त्या जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा असेल तर त्या शाळेमध्ये सध्या बघा तुम्हाला शिक्षकाची नोकरी तुम्हाला मिळत असते तुमच्या मेरिटनुसार. दुसरी आहे महानगरपालिका, बरोबर, एन एम पी महानगरपालिकेचे जे काही स्कूल असेल, शाळा असेल तर त्या ठिकाणी तुमची त्या ठिकाणी बघा जॉब तुम्हाला मिळत असतो. तिसरं म्हणजे तुमचं नगरपालिका असेल किंवा नगर परिषदच्या जे काही शाळा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जॉब तिथं मिळत असतो. पुढचं आहे इथं बघा कटक मंडळ असतं, कटक मंडळ, तर कटक मंडळाचे जे काही शाळा असेल तर त्या शाळेमध्ये देखील तुम्हाला जॉब इथे मिळत असतो टेट परीक्षा दिल्याने. त्यानंतर जर इथं संस्था जर बघितल्या तर ज्या खाजगी अनुदानित संस्था आहे, खाजगी अनुदानित ज्या संस्था आहे, बरोबर, खाजगी अनुदानित खाजगी अनुदानित ज्या संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये तुम्हाला जॉब इथे मिळत असतो. मग ह्या खाजगी अनुदानित ज्या संस्था असतात तर त्या बघा संपूर्ण शंभर टक्के ग्रँटेड देखील असतात आणि ह्याच्यामध्ये ज्या काही चाळीस टक्के असेल किंवा मग साठ टक्के असेल तर अशा संस्था देखील असतात. तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के जे काही ग्रँटेड संस्था आहे तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जी काही रयत असेल, रयत रयत शिक्षण संस्था आपल्या सर्वांना माहिती असेल, तर अशा ज्या काही मोठमोठ्या संस्था असतात तर त्या संस्थेच्या जाहिराती देखील सध्या पवित्र प्रणालीवर येत असतात. तर तुम्हाला इथे एवढ्या ज्या काही आस्थापना आहे तर तेथे शिक्षक पदासाठी जी काही नोकरी असेल तर तेथे तुमची संधी उपलब्ध होते. म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, संपूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेच्या शाळा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगर परिषदच्या शाळा, त्यानंतर हे पण संपूर्ण महाराष्ट्रातील कटक मंडळी असतात तर तेथील शाळा, त्यानंतर खाजगी अनुदानित ज्या काही संस्था आहे तर त्या संपूर्ण ज्या अनुदानित संस्था असेल ज्या पवित्र पोर्टलवर जाहिराती देतात तर अशा संपूर्ण हे जे काही संस्था आस्थापना असेल तर इथे तुम्हाला शिक्षक पदासाठी जॉब हा मिळत असतो. तर हे तुमचं लक्षात आलं असेल नेमकं तुमचं जॉब कुठं मिळणार आहे तुम्हाला. तर हे जिल्हा परिषद स्वतःच्या जिल्हा देखील तुम्हाला इथं मिळू शकतो, स्वतःच्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका असेल ती देखील तुम्हाला मिळू शकते. तर इथं तुमची नोकरी सध्या असणार आहे. तर हे तुमचं फिक्स झालं असेल, बरोबर समजलं असेल. तर आता महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न म्हणजे ज्या उमेदवारांची टी ई टी परीक्षा किंवा मग सी टेट परीक्षा पास नाही तर ते टेट परीक्षा सध्या देऊ शकतात का? तर ह्याचं उत्तर असणार आहे हो, बरोबर. तर हे जे ज्यांची सध्या टी ई टी परीक्षा म्हणजे जी काही टी ई टी परीक्षा असेल किंवा मग सी टेट जी परीक्षा आहे, बरोबर, सी टेट परीक्षा ही तुम्ही सध्या पास नसाल, बरोबर, ह्याच्यापैकी कोणती परीक्षा पास नसाल तरी तुम्ही टेट परीक्षा देऊ शकतात. पण ह्याच्यामध्ये देखील बघा ज्या काही अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती देखील बघूया, जेणेकरून तुमचा ह्या ठिकाणी जो डाऊट असेल तर तो इथं सध्या कन्फर्म होईल. नेमकी टी ई टी परीक्षा आणि सी टेट परीक्षा कोणाला लागणार आहे, कोणत्या वर्गाला लागणार आहे, संपूर्ण जी काही शैक्षणिक पात्रता सध्या आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला तुमची जर टी ई टी आणि सी टेट परीक्षा तुम्ही क्वालिफाय नसाल तर तुम्ही नेमकं टेट परीक्षा देऊन कोणत्या वर्गासाठी पात्र असणार तर ते देखील आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये आता सर्वात आधी आपण वर्ग क्रमांक एक ते पाच हा जो काही वर्ग आहे तर एक ते पाच वर्गामध्ये नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर ते आधी समजून घेऊया, बरोबर. तर आता बघा इथं एक ते पाच वर्गासाठी तुमची इथं सर्वात पहिले तुम्ही बारावी पास असणार आहात, बरोबर. मग बारावी तुमची कोणत्याही ह्या ठिकाणी फील्डमध्ये असेल, कला असेल, सायन्स असेल, बरोबर, तर तुमची बारावी पाहिजे. त्यानंतर इथं तुमचा जो काही डिप्लोमा असेल म्हणजे डी एड असेल, बरोबर, आणि डी एडसोबत ज्या काही समकक्ष पदवी ह्या ठिकाणी आपण डिप्लोमा असेल, डी एड असेल, डी एल एड असेल, बरोबर, तर ते तुम्हाला ह्या ठिकाणी पाहिजे पास, बरोबर. इथं ए पी आर जे उमेदवार असेल, ए पी आर उमेदवार, तर ते सध्या बघा चालणार नाही. हे जे संपूर्ण तुमचा डिप्लोमा असेल तर हा तुमचा पूर्ण असायला पाहिजे. त्यानंतर बघा पुढची तुमची जी पात्रता असेल तर ती म्हणजे T E T. T E टीचा कोणता, तर पहिला जो काही पेपर असेल तर तो तुम्ही पास पाहिजे, बरोबर. किंवा जी काय सेंट्रलची टी ई टी असते म्हणजे सीटेट, सीटेट जी असते तर त्यांचा एक पेपर, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये तुमची टी ई टीचा पहिला पेपर किंवा मग सी टेटचा पहिला पेपर, तर हे पेपर तुम्ही पास पाहिजे. तर ही पदवी महत्त्वाची जी काही पात्रता असेल तर ती एक ते पाचसाठी आपण इथं गृहीत धरूया. म्हणजे तुमचं बारावी देखील पाहिजे, त्यानंतर तुमचं डी एड पाहिजे किंवा मग ह्याच्या समकक्ष ज्या काही डिप्लोमा असेल, डी एल एड असेल, बरोबर, ते राहिलं तरी चालतं. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यासोबत पेपर एक जो आहे तर तो टी ई टी किंवा सी टेटचा पास पाहिजे. तर तुमची ह्या ह्या ठिकाणी बघा एवढी जर तुमची पात्रता असेल तर तुम्ही एक ते पाच ह्या जो काही वर्ग आहे तर त्या ह्या गटासाठी, प्राथमिक गटासाठी तुम्ही पात्र असणार आणि तुम्ही टेट परीक्षा सध्या बघा इथं देऊ शकणार. आता टेट परीक्षा नेमके कोणते उमेदवार इथं बघा देता येणार नाही, जी काही टी ए आय टी परीक्षा आहे टेट परीक्षा, तर कोणते उमेदवार सध्या इथं देऊ शकणार नाही, तर ज्या उमेदवारांचं बारावी झालेलं आहे, डी एड झालेलं आहे, बरोबर, आणि इथं तुमची टी ई टी परीक्षा पण तुम्ही उत्तीर्ण नाही, सी टेट परीक्षा देखील तुम्ही उत्तीर्ण नाही, बरोबर. तर असे उमेदवार इथे टेट परीक्षा जी असेल तर ती इथं तुम्ही देऊ शकणार नाही एक ते पाच ह्या वर्गासाठी. म्हणजे इथं प्राथमिक जे काय गट आहे एक ते पाच तर त्याच्यासाठी तुम्हाला कंपल्सरी टी ई टी आणि सी टेट जी काही परीक्षा एक आहे म्हणजे एक नंबरचा जो पेपर आहे तर तो उत्तीर्ण होणे कंपल्सरी तुम्हाला इथं असणार आहे. म्हणजे हा पेपर उत्तीर्ण असणार तरच तुम्ही एक ते पाच या वर्गासाठी टेट परीक्षेसाठी तिथं अप्लिकेशन करू शकणार, बरोबर. तर हे कन्फर्म झालं. म्हणजे इथं एक पेपर जो आहे टी ई टी आणि सी टेटचा तर तो तुम्हाला इथं लागणारच आहे, बरोबर. पुढचा आपण पेपर बघूया. पुढची जी काही पात्रता असेल तर ती आहे सहा ते आठ या वर्गासाठी. तर ह्या सहा ते आठ या वर्गासाठी नेमके पात्रता काय लागणार आहे तर त्यासाठी बघा महत्त्वाचं इथे तुमचं डी एड असेल म्हणजे बारावी प्लस तुमचं इथं डी एड असेल किंवा डी ए डी एड असेल किंवा ह्याच्याशी समकक्ष डिप्लोमा किंवा मग इथे बघा तुमचं बी एड असेल, बरोबर, बी एड असेल. त्यानंतर इथं तुमची पदवी असेल, मग पदवीमध्ये तुमचे बी ए असेल, बी एस सी असेल त्या पदव्या. त्यानंतर बघा पुढची जी काय पात्रता असेल तर इथं टी ई टी परीक्षेचा पेपर दोन आणि किंवा मग ह्या ठिकाणी सी टेट पेपरचा ह्या ठिकाणी जो काही दोन क्रमांकाचा पेपर असेल तर तो, एवढी जी काही पात्रता असेल तर ती पात्रता तुम्हाला सहावी ते आठवी हा जो काही वर्ग आहे उच्च प्राथमिक, तर ह्याच्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता इथं असणार आहे, बरोबर. म्हणजे इथं तुमचं डी एड राहिलं किंवा मग बी एड राहिलं प्लस तुमची पदवी पाहिजे कोणतीही, त्यानंतर इथं टी ई टीचा पेपर दोन किंवा सी टेटचा पेपर दोन, तर ह्याच्यामध्ये ह्या दोघींपैकी कोणतंही एक राहिलं, बरोबर, टी ई टी किंवा सी टेट, तर तुम्ही सहा ते आठ या वर्गासाठी सध्या पात्र असणार आहात, हे लक्षात घ्या. तर इथं आता पदवी तुमची इथं बघा बी ए असू शकते, त्यानंतर बी एस सी असू शकते किंवा कोणतीही तुमची पदवी, बरोबर, तर ह्या पदव्या तुमच्या इथे असू शकतात. त्यानंतर तुमचं इथे बी एड किंवा बी एड बरोबर समकक्ष जी काही प पदवी असेल किंवा डी एड किंवा डी एडच्या समकक्ष डिप्लोमा असेल तर ती तुमची इथं पात्रता सध्या ही असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर टी ई टी पेपर दोन किंवा T E T C TET paper दोन जर तुम्ही पात्र नसणार तर तुम्ही इथं बघा जे काही सहा ते आठ हा वर्ग आहे, सहा ते आठ हा वर्ग आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही पात्र त्या ठिकाणी नसणार. म्हणजे जो काही टेट परीक्षेचा अप्लिकेशन असेल तर ते तुम्ही इथं ह्या वर्गासाठी तुम्ही करू नाही शकणार. तर हे कन्फर्म झालं सहा ते आठ या वर्गासाठी. तर आता महत्त्वाचा जो काही प्रश्न उरतोय की सध्या सी टेट आणि टी ई टी परीक्षा ही परीक्षा कोणतीच परीक्षा म्हणजे इथं पास नाही, म्हणजे नऊ ते दहाचा जो काही वर्ग आहे तर त्या वर्गासाठी महत्त्वाची जी पात्रता असणार आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं म्हणजे कन्फर्म करून घ्या की जी काही टी ई टी, बरोबर, किंवा मग सेंट्रलची टी ई टी म्हणजे सी टेट, तर ह्या दोघी परीक्षा तुम्हाला इथे उत्तीर्ण तुम्ही नाही राहिले, बरोबर, तरी देखील तुम्ही इथं आता टेट परीक्षेमध्ये नऊ ते दहा जो काही गट आहे वर्ग, तर ह्या गटासाठी तुम्ही पात्र असणार. मग ह्याच्यासाठी तुमची क्वालिफिकेशन काय लागणार इथे, तर इथं बघा तुमची क्वालिफिकेशन इथे तुमचं जे काही पदवी असेल, पदवी, बरोबर, पदवी असेल तर ती इथं तुमची पूर्ण पाहिजे. त्यानंतर तुमचं इथे व्यावसायिक पदवी जी असेल, तुमचं इथं बघा बी एड असेल तर ते बी एड तुमचं इथं पूर्ण पाहिजे. इथं ए पी आर जे उमेदवार असेल तर ते ए पी आर उमेदवार सध्या चालणार नाही. म्हणजे इथं तुम्हाला फक्त पदवी आणि बी एड ह्या ज्या काही दोन सध्या महत्त्वाच्या पदव्या आहे तर ह्या पदव्या तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. म्हणजे इथं तुमचं पदवी आणि बी एड एवढंच जरी राहिलं तरी तुम्ही टेट परीक्षा जी आहे टी ए आय टी, तर ही टेट परीक्षा तुम्ही देऊ शकणार आणि तुमचा जो काही नऊ ते दहा ह्या गटासाठी तुम्ही पात्र असणार, ह्या गटामध्ये तुमचा विचार होणार. इथं तुमची ना तुमची बघा टी ई टी लागणार ना तुमची सी टेट लागणार, म्हणजे ह्या दोघी परीक्षेपैकी कोणतीही परीक्षा तुम्हाला इथे उत्तीर्ण होणे गरजेचं नाही. तुमच्याजवळ फक्त इथं पदवी पाहिजे आणि तुमच्याजवळ बी एड पाहिजे, बरोबर. मग पदवीमध्ये तुमचं बी ए असेल, बी एस सी असेल किंवा मग इतर ज्या काही समकक्ष पदवी असेल तर त्या प्लस तुमचं इथं बी एड हे कंप्लीट झालेलं पाहिजे. तर हे नऊ ते दहासाठी तुमच्यासाठी असणार आहे. तर इथं बघा टी ई टी आणि सी टेट सध्या लागू नसणार आहे. त्यानंतर पुढचा जो गट असेल तर तो आहे पुढचा गट म्हणजे अकरा आणि बाराचा गट, बरोबर. तर अकरा बाराच्या ज्या काही गट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल म्हणजे नऊ आणि अकरा, नऊ ते अकरा म्हणजे इथं सध्या नऊ आणि दहामध्ये तुम्हाला पदवी आणि बी एड लागतं. तर पुढचा जो गट असेल तर अकरा आणि बारा जो काही गट आहे तर ह्या बघा अकरा आणि बारा जो गट असेल तर इथे तुम्हाला पी जी म्हणजे जो तुमचा पदव्युत्तर पदवी असेल अकरा बारा बारावीसाठी इथे तुम्हाला काय लागणार, तुमची पी जी लागणार, पोस्ट ग्रॅज्युएशन, बरोबर, प्लस तुमचं इथे बी एड सध्या लागणार आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे इथं तुमचं पदव्युत्तर पदवी प्लस तुमचं बी एड असेल आणि इथं तुम्हाला टी ई टी किंवा सी टेटची काही गरज नाही पास व्हायची. तुमच्या ह्या ठिकाणी ह्या दोन असेल इथं पोस्ट ग्रॅज्युएशन बी एड तरी देखील तुम्ही अकरावी आणि बारावीसाठी पात्र असणार. तर ह्या महत्त्वाचे ज्या पात्रता असेल तर त्या ह्या लक्षात घ्या. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं तुम्हाला ना टी ई टीची गरज आहे ना सी टेटची गरज असणार, बरोबर. तर इथं तुमची नऊ ते दहासाठी फक्त पदवी आणि बी एड लागणार आहे. अकरावी बारावीसाठी तुमचं पदवी, बी एड आणि पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे जे काही पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्याच्यामध्ये तुमचं बघा एम ए येऊ शकतं, म्हणजे जे काही मास्टर डिग्री असेल मास्टर डिग्री त्याच्यामध्ये एम ए किंवा मग महत्त्वाचं तुमचं एम एस सी असेल, बरोबर, एम एस सी नंतर त्यानंतर मग ज्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या ज्या ज्या सध्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या पदव्युत्तर पदवी असेल तर त्या तुमच्या इथं येऊ शकतात. तर इथं पोस्ट ग्रॅज्युएशन आणि बी एड असेल तर तुम्ही एक अकरावी आणि बारावीसाठी पात्र असणार. पदवी आणि बी एड असेल तर तुम्ही नऊ आणि दहासाठी पात्र असणार. तर हे इथं लक्षात घ्या. इथं टी ई टी किंवा सी टेटची तुम्हाला कोणत्याही प्रकारची इथं गरज नसणार, बरोबर. तर ह्या ठिकाणी तुमचा महत्त्वाचा जो काही फायदा एक प्रकारे इथं असणार आहे. तर ह्याच्यात आता ज्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारची टी ई टी किंवा सी टेट नसेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे जे काही पद आहे तर ते नववी ते या ठिकाणी बघा बारावीपर्यंत ह्याच्यामध्ये तुम्हाला टी ई टी किंवा मग सी टेट ह्या ज्या दोन परीक्षा आहे तर ह्या परीक्षा आवश्यकता नाही. तुमचं महत्त्वाचं इथे पदवी आणि तुमचं बी एड असेल, बरोबर, बी एड असेल आणि महत्त्वाचं तुमचं पी जी असेल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर ह्या एवढंच तुम्हाला लागणार. एवढं ह्या ठिकाणी जर कंप्लीट असेल तरी देखील तुम्ही टेट परीक्षा जी आहे तर ती टेट परीक्षा सध्या इथे देऊ शकतात. तर सध्या हे महत्त्वाचं जे काही क्वालिफिकेशन असेल तर ते क्वालिफिकेशन आपण इथे जे काही संपूर्ण बघा बघितलं आहे. तर अशा पद्धतीने तुमची जर क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही टेट परीक्षा बघा या ठिकाणी देऊ शकता. तर सध्या टेट परीक्षा डिसेंबर किंवा मग जानेवारी ह्याच्यामध्ये आपल्याला नोटिफिकेशन असेल तर ते पाहायला एक प्रकारे इथं मिळू शकतं. तर सध्या आपण जे काही टेट परीक्षा कोणाला देता येणार ह्या संदर्भात जे काही महत्त्वाचे उत्तरं होती, प्रश्न होते, तर त्या संदर्भात बघा पात्रता असेल, शैक्षणिक पात्रता, तर त्या देखील बघितल्या आहे. म्हणजे इथे टी ई टी परीक्षा तुम्ही पास असाल किंवा मग पास नसाल, किंवा सी टेट परीक्षा तुम्ही पास असाल किंवा पास नसाल, तर त्या संदर्भात जे काही पात्रता असेल तर ती संपूर्ण बघितली, जेणेकरून तुम्हाला लक्षात आलं असेल की जे उमेदवार आहे तर ते आपापल्या पात्रतेनुसार आपापल्या ज्या काही गट असेल तर त्याच्यामध्ये पात्र राहणार. तर सध्या हा एक महत्त्वाचा टेट परीक्षा कोणाला देता येणार त्या संदर्भातले व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट आपण वेळोवेळी देत जाऊ. तर पुन्हा भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.